तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 1 कोटी शेतकऱ्यांची शेती जोडली जाणार आधारला. कापूस सोयाबीन योजनेतून माहिती संकलन, प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल सन्मान योजना. मोफत विजेचा वादा, अनुदान लाटण्याचा सौदा, नाव शेतकऱ्यांचे, लाभार्थी मात्र वितरण, गळती लपवण्यासाठी वापर दाखवतात 30%. यवतमाळ जिल्ह्यात 6 लाख हेक्टर शेतीला विमा कवच, अतिवृष्टीनंतर वाढली अपेक्षा, 7 लाखांवर शेतकऱ्यांची पीक विम्यावर भिस्त. मनोरा तालुक्यात पिकांना पावसाचा जबर फटका, कपाशी, सोयाबीन, मूग, उडीद व संत्र्याचे नुकसान, शेतकरी आर्थिक अडचणीत. कांद्याची आवक वाढ, 2 दिवसात 500 रुपयांची घसरण, दर कमी. शेतकऱ्यांवर केबल चोरीचे संकट, पाचंबा परिसरात वारंवार घडतायत चोरीच्या घटना. उमरगा तालुक्यात उडीद काढणीला आला वेग, पीक पदरात पाडून घेण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. बांधावर न जाताच पीक विमा फेटाळला, नायगावातील हजारो शेतकरी विम्याच्या दाव्यातून बेदखल. तारण ठेवलेल्या धानाला सर्वाधिक भाव, आक्सापूर बाजार समितीची तारण योजना ठरली फायद्याची, प्रति क्विंटल मागे 500 ते 600 रुपये नफा. साहेब, शेतकरी गरीब आहे हो, सरसकट मदत देण्याचे बघा, अनेक गावात अजूनही कर्मचारी पोहोचला नाही. नाफेड NCCFच्या कांदा विक्री नफ्यात शेतकऱ्यांना वाटा द्या, कांदा उत्पादक संघटनेसह शेतकऱ्यांची मागणी. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत बफर स्टॉकचा कांदा आणला जात आहे, त्यावरून शेतकऱ्यांमध्ये रोष वाढला आहे. तळणी मंडळात बरसला 112% पाऊस, पिके धोक्यात, शेतकरी त्रस्त. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, तूर, उडीदसह मुगाला फटका, शेतात वापसा होताच कोळपणी करण्याचे आवाहन. वर्धा जिल्ह्यात 2.65 लाख हेक्टरला विमा कवच, 2,60,000 अर्जदारांचा सहभाग, कापसाचा सर्वाधिक पीक विमा. परदेशात होणारी मोसंबीची निर्यात ठप्प, फळगळती थांबेना. आजही देशातील विविध राज्यात जालनाच्या मोसंबीचा डंका कायम, मोसंबीचे क्षेत्र वाढले. कापूस सोयाबीन मदत संयुक्त खातेदारांना प्रतिज्ञापत्र अनिवार्य, ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकांकडे करावे लागणार जमा, निधीमध्ये कपात. पैठण तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान, 5 दिवस उलटले तरी अधिकाऱ्यांकडून पाहणी नाही, शेतकऱ्यांमध्ये संताप. पावसामुळे शेतकरी अडचणीत, पवन मावळात फुलशेती, भाजीपाला, कडधान्य खराब होण्याच्या मार्गावर, पीक भिजल्याने उत्पादन घटले.
जिथे पिकते तिथे महाग विकले जाते. हरतालिकेला झेंडूच्या फुलांनी खाल्ला भाव, केळी 60 रुपये डझन. नवीन सिंचन विहिरींना मिळणारं 2.5 लाखांचं अनुदान आता 4 लाख करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जुन्या विहिरींना देण्यात येणाऱ्या 50,000चं अनुदान वाढवून 1 लाख करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोटर संच आणि इतर यंत्र साहित्याकरिता 50,000चं अनुदान देण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 3 लाख हेक्टरवरील पिकांना विमा कवच. धान पिकाचा सर्वाधिक विमा. चिमूर तालुका पीक विम्यात आघाडीवर. सोयाबीन व कापूस पिकाचा समावेश. योजनांच्या माध्यमातून देणार कृषी विभागाला चालना, दादा भुसे यांचं आश्वासन. जिल्हास्तरीय डाळिंब व कांदा पीक परिसंवाद. कोल्हापूर जिल्ह्यात कृषी अवजारांचे 2 कोटी अनुदान जमा. जिल्ह्यातील 584 शेतकऱ्यांना लाभ, 47 लाभार्थी वंचित. अमरावती विभागात अतिवृष्टीमुळे नुकसान सर्वेक्षणासाठी विमा कंपनीकडे 48,000 अर्ज दाखल. सततचा पाऊस, पीक विमा भरपाई देण्याची मागणी. नांदगाव तालुक्यात सर्वाधिक पूर्वसूचना अर्ज. मुख्यमंत्री योजना दूतद्वारे मिळणार 2,500 रोजगार. विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम, अर्ज करण्याचे आवाहन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1.75 लाख हेक्टरवरील पिकांना फटका. अतिवृष्टीमुळे 33% अधिक नुकसान. 2-3 दिवसात पंचनामे होणार. शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार. PM किसान मानधन योजना नेमकी काय? PM किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 55 ते 200 रुपयांचा प्रीमियम भरावा लागेल. आता शासकीय रुग्णालयात स्वस्त औषधी मिळते 24 तास. प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्र, गरीब रुग्णांना लाभ होतो. पावसाच्या तडाख्यात फुलशेतीवरही पाणी. काकडा 600 तर गुलाब 350 रुपये. सध्या फुलेच नाही, चणे है तो दात नहीं, दात है तो चणे नहीं, अशी शेतकऱ्यांची अवस्था. उडदाला केसाळ शेंगा आणि पोकळदाणे. शेतकऱ्यांची थेट कृषी मंत्र्यांकडे तक्रार. महाबीजकडून पंचनामे सुरू. आनंदाचा शिधा किट वाटताना होणार गोंधळ. 90% शिधापत्रिका धारकांनाच मिळणार किट, उर्वरितांचे काय? ठिबक सिंचनसाठी अखेर 123 कोटी रुपये मंजूर. कृषी विभागाने धावपळ करत 123 कोटींचे अनुदान मिळवत या समस्येवर तात्पुरता तोडगा काढला आहे.
अकोला जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा आंदोलन. अतिवृष्टीने कापूस सोयाबीन पिकाला मोठा फटका, शिवसेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मुख्यमंत्र्यांची घोषणा हवेतच विरली, ई पीक नोंद केलेल्यांनाच अनुदान, इतर शेतकऱ्यांचे काय? सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945चा हमीभाव द्या, भारतीय किसान संघाचे साकडे, शेतकरी संकटात. पीक नुकसान नोंदवण्यासाठीचे टोल फ्री क्रमांक सातत्याने व्यस्त. या आठवड्यात सातत्याने झालेल्या जोरदार पावसामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. आता पीक विमा कंपन्यांकडून पीक नुकसानीच्या पूर्वसूचना 72 तासांच्या आत देण्याबाबत आवाहन केले जात आहे. वाशिम जिल्ह्यात पावसाचा पुन्हा दणका, उडीद, मूग, सोयाबीनला फटका, शेतकरी संकटात, नुकसानग्रस्त भागात पंचनाम्यांना वेग. येवला विभागात पाऊस सरासरी इतका झाला, जलस्रोत राहिले कोरडे ठाक. 6,000 हेक्टरवर खरीप कांदा लागवड, जोरदार पावसाची प्रतीक्षा. भारत डाळीचा काळा बाजार सुरू, गरजूंसाठी असलेले पॅकेट बदलून खुल्या बाजारात सर्रास विक्री, प्रशासन लोकप्रतिनिधींचाही कानाडोळा. 1 कोटी शेतकऱ्यांची शेती जोडली जाणार आधारला. राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांच्या जमिनींना आता संबंधित जमीन मालकांचे आधार क्रमांक जोडले जाणार आहे. त्यामुळे एका शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन कोणत्या गावात आहे याची एकत्रित माहिती गोळा होणार आहे. मंगरुळपीर तालुक्यात 8,000 हेक्टरवरील पिके जमीनदोस्त, प्राथमिक अहवाल. अतिवृष्टीचा पिकांना फटका, पंचनामे सुरू. पीक विम्यासाठी तालुक्यातून 19,791 तक्रारी. सातारा जिल्हा बँकेच्या सभासदांना मिळणार प्रोत्साहन अनुदान. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2019 मध्ये जिल्हा बँकेचे सभासद शेतकरी प्रोत्साहन अनुदानापासून वंचित होते, त्यांना लवकरच या अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे निश्चित केलेल्या दरानुसार 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 107 कोटी 25 लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी कंपनीशी मी भांडतो, खासदार सोनवणेंनी पुसले अतिवृष्टीग्रस्तांचे अश्रू. बीड माजलगाव तालुक्यातील शेतकऱ्यांशी साधला संवाद. तुपकरांचा रक्तदाब वाढला, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, उपोषण सोडून मुंबईला या, कृषी मंत्र्यांचं आवाहन.
17,108 अतिवृष्टीबाधित शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. 8,332.20 हेक्टर क्षेत्रातील धान पिकांचे नुकसान झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाले प्रोत्साहनचे 40 कोटी, वर्षात 2 वेळा उचल केलेले खातेदार. शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार सौर ऊर्जा. वैजापूर तालुक्यातील दोंदलगाव, नालेगाव, अमानतपूरवाडी व संजयपूरवाडीच्या शेतकऱ्यांना लाभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.